तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो, असं ब्रीद घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू, संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर हे महाराष्ट्राच्या राजकीय आखाड्यात उतरलेले आहे. आनंदराज साहेबांनी या महाराष्ट्रातल्या तमाम बहुजन वर्गाला, कष्टकरी वर्गाला, कामगार वर्गाला साद घालताना म्हटलं आहे की तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. आणि त्यांच्या ह्या नाऱ्याच्या नंतर महाराष्ट्रातले त्यांचे समर्थक, रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते झपाटल्यासारखे कार्य करू लागले आहेत. पक्ष संघटन वाढीसाठी ते मेहनत करू लागले आहेत. जागोजागी वंचितांचे, शोषितांचे, विद्यार्थ्यांचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे मेळावे सुरू आहे. सर्वांना एकाच निळ्या झेंड्याखाली आणण्याची प्रक्रिया वेगानं राबवल्या जात आहे. ठाणे जिल्हा सुद्धा त्याला अपवाद नाही. ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगरमध्ये 19 सप्टेंबर 2025 रोजी रिपब्लिकन कामगार सेनेचे महाराष्ट्र राज्याचे समन्वयक, एक लढवय्ये कार्यकर्ते विक्रमभाई खरे यांच्या पुढाकाराने ठाणे जिल्ह्यातील सर्व महत्वाच्या कामगार संघटनांची, त्यांच्या प्रतिनिधींची एक ऐतिहासिक बैठक पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, भीम कॉलनी, उल्हासनगर येथे ही बैठक पार पडली. ह्या बैठकीला संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून विविध कामगार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. अर्थात या कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपब्लिकन कामगार सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय युवराज बनसोडे हे होते.
कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितांमध्ये सत्यशोधक कामगार संघटनेचे स्वतंत्र मजूर कामगार संघटनेचे अध्यक्ष सागर तायडे उपस्थित होते. अर्थात संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन हे विक्रम खरे, हनुमंत वाघमारे आणि बाळकृष्ण शिंदे व त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी केलं होतं. या कामगार सेनेच्या कार्यक्रमाला रिपब्लिकन कामगार सेनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अरविंद पांडे, सुहास बनसोडे, सचिव राजरत्न राजगुरू, शमशुद्दीन मंसुरी, शैलेंद्र पवार, सुभाष उघडे, प्रवीण मिरके, ॲडव्होकेट किरण जाधव, माया कांबळे, अनंत पारदुले, ॲडव्होकेट महेंद्र निकम, दीपक आहिरे, किशोर निकम, प्रकाश चंदन शिवे, प्रफुल्ल साळवे, कैलास निकम, सुनील भालेराव, गुल मोहम्मद शेख, श्रीरंग कणकुटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रामा लिंबाजी गायकवाड, भागवत भालेराव, दिनेश घाणेकर, दीपक पायाळ आणि विकास साळवे या सर्व क्रांती साथींनी कष्ट केले, मेहनत घेतली आणि त्यांच्या त्या मेहनतीमधून हा कार्यक्रम अतिशय यशस्वी झाला. मित्रांनो, या कार्यक्रमात युवराज बनसोडे आणि सागर तायडे यांची प्रमुख भाषणं झाली. त्यापैकी रिपब्लिकन कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष युवराज बनसोडे यांच्या भाषणाचा व्हिडिओ मी आपल्याला दाखवत आहे, तो एकदा ऐका.
नमो बुद्धाय, जय भीम. रिपब्लिकन कामगार सेनेच्या वतीने आज या उल्हासनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, प्रेम कॉलनी, कोळी चौक, उल्हासनगर 4. आज या ठिकाणी कामगारांच्या प्रश्नावर जे सरकारने जे 12 तासाचा जो GR काढला होता आणि त्या GRवर अंमलबजावणी होऊ नये, त्याला स्थगिती द्यावी, या विषयावर चर्चा, चिंतन मंथन व्हावं म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व मान्यवर, विविध विभागातून आलेले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहोत. अतिशय छोटी खानी एक आमची या ठिकाणी बैठक संपन्न झालेली आहे आणि बैठकीमध्ये असं आम्ही ठरवलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जर शासनाने जे नेहमीच बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानाचा जो अधिकार आहे 8 तासाचा ड्युटीचा, आणि तो जो बदलून 12 तास करण्याचा सरकार प्रयत्न करणार असेल तर कदापि हे आम्ही सहन करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज फक्त एक रिपब्लिकन कामगार सेना म्हणून उपस्थित आहोत. त्यांची जी काही संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही उपस्थित आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली अनेक संघटनेला सहभागी करून घेऊन त्या सर्व संघटनेच्या वतीने आनंदराज आंबेडकर यांच्या
रिपब्लिकन कामगार सेनेचा, रिपब्लिकन कामगार सेनेचा, आनंदराज साहब आगे बढ़ो, आनंदराज साहब आगे बढ़ो, युवराज दादा बनसोडे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली व अध्यक्षतेखाली या महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन उभं करण्याचं नियोजन आम्ही करीत आहोत. त्यासाठी आजपासूनच ही पहिली बैठक आहे. पुढे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैठकीतून जनजागृती आम्ही करणार आहोत रिपब्लिकन कामगार सेनेच्या माध्यमातून. जे जे कामगार संघटना आमच्यामध्ये सहभागी होते त्यांना समावेश करून घेऊन सर्वांच्या मतीने एक समिती स्थापन करून या समितीचं नेतृत्व आनंदराज आंबेडकर यांना देऊन येणाऱ्या काळामध्ये मोठं आंदोलन उभं करण्याचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर आम्ही साक्ष देऊन सांगू इच्छितो. या ठिकाणी आम्ही कबूल करतो की नक्कीच कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तर त्या काळात पण बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुढाकार घेतला होता आणि तोच पुढाकाराचा पाया पुढे नेण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या नातूंच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही ही लढाई पुन्हा येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच लढू असे या ठिकाणी घोषित करतो. या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान, जय आनंदराज आंबेडकर.
रिपब्लिकन कामगार सेनेचा, युवराज दादा आगे बढ़ो, युवराज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
जय भीम, जय संविधान, जय भारत.